सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या निफाड तालुक्यातील मात्र येवला लासलगाव मतदारसंघात असलेल्या कोळगाव, रुई, देवगाव, खेडले, झुंगे, वाकद या गावातील तब्बल चार ते साडेचार हजार हेक्टर जमीन नांदूर मधमेश्वर धरणाचा डावा कालवा व एक्सप्रेस कालव्याच्या गळतीमुळे नापीक झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून शेतकऱ्यांनी वारंवार पाटबंधारे विभागास दाद मागून सुद्धा पाटबंधारे विभाग आडमोठेपणाची भूमिका घेत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवल्यात बोलताना दिलाय.
येवले लासलगाव मतदारसंघातील परंतु निफाड तालुक्यातील असलेले रुई, देवगाव, खेडले झुंगे असेल, त्याचप्रमाणे कोळगाव, शिरवाडा, वाकद हे पाच सहा गावं आणि अजूनही इतर गावं जे गोदावरी कॅनलच्या खालच्या भागात आहे त्या गावात कॅनलचं लिकेज आणि यावर्षी झालेला पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्या शेतकऱ्यांची मागणी नुकसान भरपाईची आहे, ती नुकसान भरपाई तर मिळावी, परंतु नैसर्गिक नाले आणि चर जे या ठिकाणी बुजले गेलेले आहेत ते उकरून देऊन त्या ठिकाणावरनं पाण्याचा झिरपा नदीमार्गे होईल याची तजवीज शासनाने करावी. तसं न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार हा पक्ष तीव्र आंदोलन छेडील आणि या शेतकऱ्यांसोबत राहील हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashikकरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.